आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गणेश मंडळांचे पदाधिकारी, डीजे चालक तसेच पोलीस पाटील यांची बैठक नसरापूर येथील जानकी राम मंगल कार्यालयामध्ये आज दिनांक 4 सप्टेंबर बुधवारी सकाळी राजगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत विविध मंडळांचे अनेक पदाधिकारी, डीजे चालक तसेच पोलीस पाटील सहभागी झाले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, वृषाली देसाई व्यासपीठावर उपस्थित होत्या. गणेशोत्सवाच्या काळात गावागावातील तंटामुक्ती अध्यक्ष आणि पोलीस पाटील यांनी सतर्क राहावे. गणेश मंडळांनीही पोलिसांना सहकार्य करावे. वर्गणीसाठी जबरदस्ती करू नये. याबाबत तक्रार आल्यास खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा राजगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांनी सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना दिला होता. पुढे ते म्हणाले की गणेशोत्सव सर्वांच्या घराघरात साजरा होतो. पोलिसांवर जबाबदारी जास्त असते. इतर धर्मीयांच्या भावना न दुखावता हा सण लोकांनी साजरा करावा. तसेच मंडळांनी गणेशोत्सवात सामाजिक प्रबोधन व्हावे असे कार्यक्रम घ्यावेत. तसेच सर्वांनी शांततेच्या मार्गाने गणेशोत्सव साजरा करावा, असे आवाहन त्यांनी यावेळेस केले. यानंतर गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोलीस पाटलांची स्वतंत्र बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस पाटील यांनी आपल्या भूमिका मांडल्या आणि गाव पातळीवर असणाऱ्या संवेदनशील विषयांवर पोलीस अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. याप्रसंगी पोलीस अधिकाऱ्यांनी देखील पोलीस पाटलांना योग्य प्रतिसाद दिल्याचे पाहायला मिळाले.